कोण बघणार हो आम्हाला? आमचे पालक घरात बसले, आम्हाला भेटत नाही.
पाणी पिणार नाही कोणी, आम्ही न्याय दिल्याशिवाय.
आम्हाला कोण भेटणार? अहो कोण भेटणार आम्हाला? काय करायचं आता? आम्ही जीव द्यायचा काय सगळ्यांनी?
आम्हाला गावात भाऊ न्याय दे तेव्हाच पाणी पिऊ त्यांच्या बंगल्यावर.
सगळ्यांनी जीव द्यायचा आता. अरे जे गद्दार गद्दार म्हणून होते कालपर्यंत ते मग तुम्ही सारखे माणसं आज ते आमच्या पक्षात येऊन मेन झाले. अरे आम्ही मेन पाहिजे होतो, आमच्यासारखे मेन पाहिजे होते. अरे ते का पैसेवाले म्हणून मेन आहे का? त्यांच्यात काय असं जे आमच्यात नाहीये मला सांगा. माझी उमेदवारी जे कट केली आणि जो माणूस घेतला आयात करून भाजपचा, त्याच्यामध्ये काय असं आहे जे माझ्यात नाही? मला साहेबांनी ते सांगावं.
भाऊ जरा न्याय देत नाही तर आम्ही पाणी तुला घेणार नाही.
अरे मी सगळ्या मोर्चात आहे. इम्तियाज जलीलचा मोर्चा निघाला तर 5 पैसे नाही घेता आम्ही काम केलंय. अहो कुठल्याही पक्षामध्ये कुठल्याही पक्षातला मोर्चा असेल, कुठलंही काम असेल, उमेदवारी विधानसभेचं समजा जे काम असेल त्यात आम्ही पैसे घेतले नाही, डीपीडीसीतून फंड घेतला नाही.
आमच्या कोणत्याच महिला मंडळ पाणी पिणार नाही.
अहो मी 5 वेळ डीपीडीसी मेंबर होतो, मला सगळं कळतं डीपीडीसी, पण मी साहेबांना ताण द्यायसाठी मी 5 पैसे मागितले नाही.
नाही, पाणी देणार नाही. पावसाने मिळाल्याशिवाय पाणी प्यायचं नाही.
एक तिकीट मागितलं हो, अहो एक तिकीट मागितलं, तिकीट, हे तिकीट मागितलं, तिकीट.
माझा भाऊ बी मेला चालन, मी बी मेला तर चालन नाही, पण आम्ही पाणी पिणार नाही. हो.
आणि ते तिकीट कोणाला दिलं? भाजपमधून आलेला आयात माणसाला. म्हणजे ही त्र्यंबक तुपेनं मॅच फिक्सिंग केली. भाजपचा जो उमेदवार होता त्याला जिंकून आणण्यासाठी एकदम कमकुवत उमेदवार दिला शिंदे गटाचा. आणि हेच कारस्थान त्र्यंबक तुपेनं भाजप संघ मिळून केलंय असं मला या क्षणी वाटतं.
भूमिका काय
मी साहेबाला बोलल्याशिवाय पुढची भूमिका सांगत नाही, पण एवढंच सांगतो की ज्यांना तुम्ही डावललं त्याला पक्षाला भोगावं लागेल, पक्षाला भोगावं लागेल.
साहेबांना
मी मागासवर्गीय माणूस आहे, मी मागासवर्गीयाचे अध्यक्ष राम पांडगळेचे आहेत, मुंबईत राहतात ते, महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे.
आमच्याच माझ्या भाऊने केला अन्याय.
मी त्यांना सुद्धा सांगितलं का हा मागासवर्गीय अन्याय, मागासवर्गीय पक्षातल्या एकाही माणसाला तिकीट दिलं नाही, हा अन्याय आहे, अन्याय आहे, अन्याय आहे.
आम्ही ज्या माणसाला ओळखत नाही त्याला तिकीट दिलं माझ्या भावाचं.
आणि ज्याला तिकीट दिलं तो भाजपमधून आयात करून त्याला तिकीट दिलं.
हा, तो आमच्या कोणत्या संपर्कामध्ये नाही.
अरे काल परवा तुम्ही म्हटले की सर्वे, थांबा थांबा, तुम्ही सर्वे करून देणार होते ना. अरे मी सर्वे कुठे कमी पडलो सांगा ना, मी सर्वे कुठे कमी पडलो सांगा.
मग सर्वे केला.
आणि तो काल आला आणि तो सर्वेमध्ये 1 नंबर झाला का? अरे भाजपचा आयात माणूस सर्वेमध्ये 1 नंबर कसा होतो? अरे ही सगळी मिलीजुली सरकार आहे, ही सगळी मॅच फिक्सिंग आहे, ही त्र्यंबक तुपेनं मॅच फिक्सिंग केली आहे, ही त्र्यंबक तुपेनं भाजप संघ हात मिळवून केली आहे. माझ्यासारखा पॉवरफुल उमेदवार न देता सगळे भाजपला सपोर्ट केला आहे. मी डायरेक्ट सांगतो, हे सगळं त्र्यंबक तुपेने केलं आहे.
सुनील भाऊ जरा वर.
म्हणून इथं आलेलो आहे साहेबाला भेटासाठी, आणि कार्यकर्ता म्हणून जर मला भेट होत नसेल तर ही माझी खूप मोठी लाचारी आहे, खूप मोठी लाचारी आहे. आणि विषय असा आहे की मला न्याय मिळाल्याशिवाय मी जाणार नाही. आणि मी सांगणं, मला कोण धरू नका, मी सांगतो एवढंच आहे की मला का कापलं? समोरचा जो उमेदवार आहे, भाजपकडून आयात केला उमेदवार, त्याचं सर्वे नंबरमध्ये एक नाव होतं का? तो इतक्या दिवसांनी काम करतोय का? तो निष्ठावंत आहे का? तो 20 वर्षापासून आपल्या उठावात सोबत आला का? अरे तुम्ही भाजपमधून त्याला आणलं.
बरं जरा चला ऐका ना, काय मला सांगा.
मी पाणी पिणार नाही, मी पाणी पिणार नाही, इथं जीव गेला चालेल, मी
नाही नाही, आज पाणी सुद्धा पिणार नाही. भाऊने न्याय दिल्याशिवाय
हो सुनील भाऊ,
पाणी पिणार नाही.
पाणी नाही पिणार.
तुम्ही कुठल्या प्रभागातून होतात, काय तुम्हाला कमिटमेंट केली?
हो,
मी प्रभाग क्रमांक 20 मध्ये,
चला जरा ऐका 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 ना, तुम्ही कुठल्या प्रभागातून इच्छुक होतात, तुम्हाला तिकीट द्यायचं कबूल केलं होतं का, काय नेमकं झालं ते आता सांगा.
मी प्रभाग क्रमांक 20 अ मधून अनुसूचित जातीमधून पहिल्यापासून उमेदवारी मागतोय. 2015 सुद्धा उमेदवार मागली होती, काही कारणास्तव ती कट झाली म्हणे, जाऊ द्या म्हटलं कट होऊ द्या. पण यावेळेस आम्ही सुरुवातीपासून काम करतोय आणि मला सांगितलं गेलं की युतीची बैठक चालू आहे,
पुढे बघा.
युतीची बैठक चालू आहे, युतीमध्ये काय होईल, कोणती जागा आपण सोडून घेतो यासाठी, का जागा सोडू, असं करू तसं करू. मला असं वाटत होतं की जागा मला सुटायसाठी साहेब.